शिवप्रेमी आणि शंभूप्रेमी, तीनशे छत्तीस वर्षापूर्वी याच वडू गावात महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. क्रूर कर्म्या औरंग्याने आपल्या राजाच्या देहाचे तुकडे तुकडे केले. मगाशी रामगिरी महाराजांनी देखील सांगितलं, जीभ छाटली, डोळ्यात गरम सळ्या खुपसल्या, तरी छत्रपती संभाजी महाराज औरंग्याला शरण गेले नाहीत. अंगाची कातडी सोलली, नख काढून टाकली, पण प्राण गेला तरी राजाने धर्म बदलला नाही. त्यावेळी कवी कलश त्यांचंही दर्शन मगाशी घेतलं, समाधीचं लिहिलेली एक कविता आठवते. हाथी, घोड़े, तोप, तलवारे, फौज तो तेरी सारी है, हा हर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सबसे भारी है. संभाजी महाराजांना मारूनही औरंगजेब हरला आणि मृत्यूवर विजय मिळवून आपले शंभू राजे जिंकले, अजरामर झाले. आपल्या राजाने मृत्यूवरही विजय मिळवला. म्हणूनच आपण आजच्या या अमावास्येला मृत्युंजय अमावास्या म्हणतो. तीनशे छत्तीस वर्षापूर्वी गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी मराठा सत्तेच्या नशिबी काळा कुट्ट अंधार आला, परंतु संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे मराठेशाही पेटून उठली आणि पुढे वीस वर्ष मराठ्यांनी त्या क्रूर औरंग्याला कडवी झुंज दिली. मराठा साम्राज्यापेक्षा पंधरा वीस पटीने मोठा असणारं मोगल साम्राज्य छत्रपती संभाजी महाराजांच्या मावळ्यांनी त्याला जेरीस आणलं. औरंगजेब पाच लाखांची फौज घेऊन स्वराज्याचा घास घास घ्यायला उतरला, पण मराठ्यांनी शेवटी औरंग्याला इथंच गाडलं. हा पण इतिहास आहे. आपले शंभूराजे अमर झाले, आपलं स्वराज्य अबाधित राहिलं, आपला हिंदू धर्म अखंडित राहिला. म्हणूनच छत्रपती संभाजी महाराज हे धर्मवीर झाले. हा देखील एक इतिहास आहे. शंभूराजे महाराष्ट्राची अस्मिता, संपूर्ण देशाचं प्रेरणास्थान आहे, स्फूर्तिस्थान आहे. मगाशी रामगिरी महाराजांनी सांगितले, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. आपले शंभूराजे अखेरचा श्वास या मातीत घेतला. वढू बुद्रुक येथील महाराजांचं समाधी स्थळ व तुळापूर येथील बलिदान स्थळ ही आपली पावन तीर्थक्षेत्र आहे. आणि आपण जे म्हणालात की हे तीर्थक्षेत्रच झालं पाहिजे, हे तीर्थक्षेत्रच होईल. आणि हे बलिदान स्थळ ही आपली तीर्थक्षेत्र आहेत आणि तीर्थक्षेत्रच होती. मला तर हा संपूर्ण परिसर एखाद्या विशाल मंदिरासारखा वाटतो. त्या जय श्रीरामचे नारे पण इथं आहे. अयोध्या श्रीरामचंद्राचं अधिष्ठान आहे, तर वडूच्या मातेत मातीत हिंदू तेजाच्या धर्म सूर्याचं अधिष्ठान आहे.
वडूगाव अनेक पिढ्यांना मराठ्यांच्या शौर्य आणि पराक्रमाची प्रेरणा आणि ऊर्जा देणार आदी शक्तिपीठ आहे, हेही मी या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून जे आपल्या तमाम करोडो करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं, वडूगाव अनेक पिढ्यांना मराठ्यांच्या शौर्य आणि पराक्रमाची प्रेरणा आणि ऊर्जा देणार आदी शक्तिपीठ आहे, हेही मी या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून जे आपल्या तमाम करोडो करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं अयोध्येत राम मंदिर बांधण्याचं, काही लोक टिंगल करत होते, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, पण करोडो राम भक्तांचं स्वप्न या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी पूर्ण केलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचंही स्वप्न होतं, आपल्या सगळ्यांचं स्वप्न होतं. आज इथं परमपूज्य रामगिरी महाराज उपस्थित आहेत आणि शिवतेज, हिंदू धर्माचं तेज, हिंदू धर्माची पताका दिमाखात फडकती ठेवणारे ते खऱ्या अर्थाने योद्धे आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मी त्यावेळेस त्यांच्या कार्यक्रमात गेलो होतो, मुख्यमंत्री होतो मी. पण जेव्हा कधीही राजनिष्ठा ही धर्मनिष्ठा आणि आध्यात्मिक निष्ठा, हे आध्यात्मिक आणि धार्मिक हे राजनिष्ठेच्या वर असतं. आणि म्हणून मी तेव्हा म्हणालो होतो की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही वीरांची भूमी आहे, महाराष्ट्र शिवप्रभूंच्या आदर्शाने चालणारं राज्य आहे. म्हणून या महाराष्ट्रात संतांच्या केसाला देखील धक्का लागू देणार नाही. ज्या मातीवर शंभू राजांचं रक्त सांडलं त्याच मातीत मला वाटतं रक्तदान पण केलं आपण. रक्तदानाचा महायज्ञ सुरू आहे, मगाशी मी गेलो होतो. हा, पाच हजार पेक्षा जास्त शंभू राजांचे आणि शिवराजांचे मावळ्यांनी रक्तदान केलं, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. महाराजांच्या जाज्वल्य हिंदुत्वाचं स्मरण करीत आज ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलंय त्यांना धन्यवाद देतो. आपले रक्त कुणाला मिळणार हे आपल्याला माहित नसतं. एक गरजूला मिळतं, ज्याचा जीव वाचतो, आणि तुमचं रक्त ज्या रक्तातून रक्तामध्ये जाईल त्यांच्या रक्तातून हे देशभक्ती वाहत जाईल, हे मी या ठिकाणी सांगतो. की तीनशे लोक नांदेडहून आले का इकडे? पायी लोक आले तीनशे आपले शंभूराजांचे नांदेडहून, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. दोन महिन्यापासून ते प्रवास करतात, खऱ्या अर्थाने तेही आपले मावळे आहेत. अशा निग्रही, हट्टी आणि कर्तव्य कठोर लोकांमुळे त्या छत्रपतींना स्वराज्याचा पाया रचता आला आणि शंभूराजांना तो विस्तारता आला. आणि आज आपण या ठिकाणी समाधीस्थळ या ठिकाणी पूजाभिषेक केला. आपण अनेक कार्यक्रम केले, मूक पदयात्रा काढली, शासकीय पूजा झालं, कीर्तन झालं, पुष्पवृष्टी ही झाली का होईल, धर्मसभा, पुरस्कार वितरण, रक्तदान शिबिर. आणि आता आपण छावा बघितला काय? कोणी बघितलं नसेल तर जरूर बघा. आणि म्हणून या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि ही पहिल्यांदा एवढं मोठं दरवर्षी या ठिकाणी असा हा बलिदान दिवस आपण साजरा करतो. महाराष्ट्र धर्माचं स्वराज्याचं रक्षण करताना छत्रपती संभाजी महाराजांनी एका वेळी अनेक शत्रूंना अंगावर घेतलं, अनेक शत्रूंचा सामना केला. त्यांच्या कारकिर्दीत स्वराज्यातल्या अनेक लढाया ते लढले, पण एकही लढाई न हरलेला राजा म्हणजे त्याचं नाव शंभू राजा. त्यांच्या कारकिर्दीत एकही किल्ला, स्वराज्याची एकही इंच जमीन शत्रूकडे जाऊ न देणारा राजा म्हणजे त्याचं नाव शंभू राजा. आणि म्हणून शंभू राजा सिंहासनासाठी नाही, ते देव, देश आणि धर्मासाठी प्राण घेऊन हाती लढले. हा त्यांचा शौर्य आहे, ही त्यांची शूरता, वीरता आहे. सत्तेसाठी आत्मा विकणारे खूप जण आहेत, पण धर्म रक्षणासाठी आणि मातृभूमीसाठी देह अर्पण करणारे शंभूराजे एकमेव आहेत. आणि म्हणून शंभूराजे स्वराज्यासाठी जगले, स्वराज्यासाठी त्यांनी देह ठेवला, ज्यांना बघून मृत्यूही घाबरला, ओशाळला. असा हा आपला मराठ्यांचा राजा आणि आपलं दैवत. त्यांचं नाव जरी घेतलं तर अंगावर रोमांच आणि छाती फुगून येते. छत्रपती संभाजी महाराज धर्म प्रखर धर्माभिमानी होते. धर्मकारण अर्थकारणावर त्यांचं वर्चस्व होतं. राजकारणात ते निपुण होते, कुशल संघटक होते, कुशल प्रशासक होते. छत्रपती संभाजी महाराज कवी होते, साहित्यप्रेमी होते. संस्कृत, इंग्रजीसह तेरा भाषांचं पर भाषांवर प्रभुत्व ठेवणारा आपला राजा होता. अशा या महापराक्रमी विद्वान राजाच्या कार्यकृत्वाच्या पुन्हा आणि त्यांचा इतिहास जपणं हे आपल्या सर्वांचं आद्य कर्तृत्व कर्तव्य आहे. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचं स्मृतीस्थळ वढू बुद्रुक आणि तुळापूर या दोन्ही जागांचा विकास आराखडा तयार आहे, काम चालू होत आहे. मी मुख्यमंत्री असताना चारशे कोटीची तरतूद यासाठी केली होती आणि आणखी लागले तरी कमी पडणार नाही. आता देवेंद्रजी, मी आणि अजितदादा आमची टीम काम करते, चिंता करायची नाही. तुमचा आशीर्वाद आहे सगळा. राजा मेरा अब भी सबसे भारी है. संभाजी महाराजांना मारूनही औरंगजेब हरला आणि मृत्यूवर विजय मिळवून आपले शंभू राजे जिंकले, अजरामर झाले. आपल्या राजाने मृत्यूवरही विजय मिळवला. म्हणूनच आपण आजच्या या अमावास्येला मृत्युंजय अमावास्या म्हणतो.
तीनशे छत्तीस वर्षापूर्वी गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी मराठा सत्तेच्या नशिबी काळा कुट्ट आला, परंतु संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे मराठेशाही पेटून उठली आणि पुढे वीस वर्ष मराठ्यांनी त्या क्रूर औरंग्याला कडवी झुंज दिली. मराठा साम्राज्यापेक्षा पंधरा वीस पटीने मोठा असणारं मोगल साम्राज्य छत्रपती संभाजी महाराजांच्या मावळ्यांनी त्याला जेरीस आणला. राजा मेरा अब भी सबसे भारी है. संभाजी महाराजांना मारूनही औरंगजेब हरला आणि मृत्यूवर विजय मिळवून आपले शंभू राजे जिंकले, अजरामर झाले. आपल्या राजाने मृत्यूवरही विजय मिळवला. म्हणूनच आपण आजच्या या अमावास्येला मृत्युंजय अमावास्या म्हणतो. तीनशे छत्तीस वर्षापूर्वी गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी मराठा सत्तेच्या नशिबी काळा कुट्ट आला, परंतु संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे मराठेशाही पेटून उठली आणि पुढे वीस वर्ष मराठ्यांनी त्या क्रूर औरंग्याला कडवी झुंज दिली. मराठा साम्राज्यापेक्षा पंधरा वीस पटीने मोठा असणारं मोगल साम्राज्य छत्रपती संभाजी महाराजांच्या मावळ्यांनी त्याला जेरीस आणलं.